पैठण तालुक्यातील आडूळ येथे भरदिवसा घरफोडी करणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने पाचोड पोलिसांनी अटक केली असून आरोपीच्या ताब्यातून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय.
या घटनेविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार पैठण तालुक्यातील पोलीस ठाणे पाचोड हद्दीत आडूळ गावात अठरा जून रोजी तीन वाजता अनोळखी इसमांनी घराच्या दरवाजाचा लॉक तोडून घरात घुसून घरातील लाकडी कपाटाचे लॉक तोडून कपाटातील सहा तोळ्याचे सोन्याचे दागिने, दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचे चांदीचे पैंजण आणि एक लाख चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याचा गुन्हा पाचोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी स्वतःकडे घेऊन संबंधित गुन्ह्यात तपास पथके तयार करून आडूळ गावातील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक केले होते. गुन्ह्याचा तांत्रिक पद्धतीने आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीने तपास करून गुन्ह्यातील आरोपी किशोर तेजराव वायाळ याला स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या मदतीने ताब्यात घेतला आहे. आरोपीचा पी सी आर घेऊन तपास केला असता त्याचा साथीदार रुद्रा चंद्रभान पवार हा फरार आहे. या गुन्ह्यात चोरीला गेलेला दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग पैठण, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, पोलीस उपनिरीक्षक महादेव नाईकवाडे, पोलीस कर्मचारी संदीप जाधव, संतोष चव्हाण, नागनाथ केंद्रे, कृष्णा बरबडे, गणेश रोकडे, अफसर बागवान, श्रीमंत भालेराव, सचिन राठोड, कासम पटेल, प्रमोद पटेल, शिवाजी मगर यांनी केली आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.